पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
सन्मान निष्ठेचा, गौरव कार्यकर्तृत्वाचा, याप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक चळवळीचा मानबिंदू असणाऱ्या संजीवनी फाउंडेशनतर्फे शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 हा पुरस्कार अकोले पंचायत समिती शिक्षण विभागाचे कर्मचारी दिव्यांग गिर्यारोहक केशव भांगरे यांना माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते देऊन गौरविण्यात आले आहे. आज शनिवारी सकाळी संगमनेर येथील मालपाणी हेल्थ क्लब येथे एका विशेष कार्यक्रमात भांगरे यांना हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा दरवर्षी संजीवनी फाउंडेशनतर्फे शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. दिव्यांग केशव भांगरे यांनी आपल्या अपंगत्वावर मात करीत 100 गडकिल्ले सर करीत एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. पाबरगडाची यशस्वी चढाई करत त्यांनी 100वा गड अखेर सर केला. आजपर्यंत त्यांना दिव्यांगभूषण, कलारत्न या आणि अशा 7 वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांना त्यांच्या या कार्याबद्दल विविध संस्थांनीही त्यांचा सत्कार केला आहे. सर्वात अवघड हरिश्चंद्रगडावरील कोकणकडा 1900 फूट रॅपलिंग करणारा महाराष्ट्रातील पहिलेच दिव्यांग व्यक्ती म्हणून त्यांची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्येही नोंद झाली आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे तर त्यांनी 12 वेळा सर केले आहे. अलंग, मलंग, हरिहर यासारखे अवघड गडही त्यांनी सर केले आहेत. 111 दिव्यांगांना घेऊन दिव्यांग भटकंती मोहीम त्यांनी यशस्वीरित्या पार केली आहे. अशा या कर्तृत्ववान केशव भांगरे यांच्या कार्याची दखल घेत संजीवनी फाउंडेशनतर्फे त्यांना शिवछत्रपती महाराष्ट्र राज्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यांना संगमनेर येथील एका विशेष कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. संजीवनी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार त्यांना आज वितरित केल्यानंतर त्यांचे अकोले तालुक्यातील विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक व राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी हा पुरस्कार आपण आपले आईवडील व गिर्यारोहक मार्गदर्शक यांना आपण समर्पित करतो, अशा ही भावना त्यांनी आज दिनांकशी बोलताना व्यक्त केल्या. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
21 मे 2019 रोजी 11 सहकारी सवंगड्याच्या साथीने संगमनेर तालुक्यातील सोनोशी या आमच्या गावात मी वयाच्या 18व्या वर्षी संजीवनी फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संस्थेचा उद्देश सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात एक भरीव असं योगदान द्यावं, सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याच्या मुलांना संधी मिळावी या उद्देशाने स्थापन केलेल्या या संस्थेत 2019 साली 11 सवंगडी सहकारी कार्य करत होते आणि आज या सहकारी संस्थेत जवळपास 5000 सभासद आहेत. उद्या या 5000 सभासदांचा म्हणजेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा आपण स्नेह मेळावा सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्याच्या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब पण येत आहेत. अधिवेशनामुळे ते आज येऊ शकले नाही. 2021 या वर्षी शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याची संकल्पना फाउंडेशनचे विद्यमान उपाध्यक्ष गोरक्ष भुवर यांच्या संकल्पनेतून समोर आली आणि राज्यातील प्रत्येक क्षेत्रात विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान व्हावा, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी या उद्देशाने आपण शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलं. जवळपास महाराष्ट्रातून 429 लोकांनी नामांकन दाखल केलेलं असताना त्यातून एका जिल्ह्यातून जवळपास 1 ते 2 याप्रमाणे आपण मान्यवरांची निवड केली आणि आज या सगळ्या गुणवंतांचा सन्मान आपल्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय. विवेक भैयांचे मी आभार मानतो की दादांनी वेळ देऊन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. दादांच्या हातून आपल्या सर्वांचा सन्मान होतोय ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण सहकार क्षेत्र असं क्षेत्र आहे जे समाजकारण आणि राजकारण या दोन क्षेत्रांचा संगम ज्या क्षेत्रात होतो ते सहकार क्षेत्र आहे आणि दादा सहकार क्षेत्रात एक उत्तुंग असं काम करत आहेत. मी दादांचे संजीवनी फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो. भैया, मला माहित नाही की मला राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात काय मिळेल किंवा काय नाही, पण मी माणसं अशी जोडली की आजही माझ्या संस्थेच्या उपाध्यक्षांना मी म्हटलं की आपण एखादे निवेदक ठेवू, तर ते म्हटले नाही, निवेदन मीच करणार. म्हणजे इथे प्रत्येक जण पदाची किंवा मानाची अपेक्षा न ठेवता सर्वसामान्य माणसासाठी काम करणारे हे सगळे तरुण एकत्रित करण्याचं काम संजीवनी फाउंडेशनने केलं आणि संजीवनी फाउंडेशनच्या माध्यमातून आज तुम्हा सगळ्यांचा सन्मान करण्याची संधी आम्हाला मिळाली. या निमित्ताने मी आपले सुद्धा आभार मानतो. आज संजीवनी फाउंडेशन पुन्हा एकदा नव्या उमेदीने शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी आणि सर्वांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्याखाली महाराष्ट्रभर समाजाची सेवा करण्यासाठी, समाजकारणात काम करण्यासाठी मार्गस्थ होते. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या साथीने आम्हाला समाजकारणाचा हा पल्ला गाठायचा आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आपल्या सर्वांची साथ आमच्या सोबत राहावी अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. भैया, संजीवनी अभिरूप युवा विधानसभा या नावाने एक प्रोजेक्ट आम्ही गेल्या वर्षी महाराष्ट्रात आणलेला होता. म्हणजे सर्वसामान्य घरातील युवकांना थेट राज्याच्या विधानसभेत अभिरूप युवा विधानसभेत संधी मिळावी असा उद्देश आम्ही ठेवलेला होता आणि जवळपास या संजीवनी अभिरूप युवा विधानसभेत 1238 युवकांनी सहभाग नोंदवलेला आहे. आजही त्यातून आम्ही प्रत्येक तालुक्याला एक युवा आमदार देतोय आणि 288 तालुक्याच्या 288 युवा आमदारांची एक अभिरूप युवा विधानसभा थेट राज्याच्या विधिमंडळात त्याचं 2 दिवसीय अधिवेशन पण करतोय. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत संजीवनी फाउंडेशनने काव्यवाचन स्पर्धा, काव्यलेखन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गाव तेथे संजीवनी, तरुणांच्या हाती समाजसेवेच्या ज्योती, दत्तक झाड करूया वाढ यांसारखे नानाविध उपक्रम महाराष्ट्रभर राबवलेले आहेत. या संजीवनी फाउंडेशनच्या सोबत आपण सर्वांनी याच पद्धतीने उभे राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय.
अवस्था झालेली आहे. सरकारने जास्तीत जास्त निधी आणून गडांना अजून भक्कम कसं करता येईल किंवा त्याच्यावर इतरांना रोजगार कसा मिळता येईल याकडे सरकारने पाऊल उचलले पाहिजे असं मला वाटतं आहे. गड किल्ल्यांकडे प्रेरणा घेण्यासारखं भरपूर काही आहे, कारण आपण जेव्हा गडावर जातो तर पहिलं प्रत्येक गड असो शिवाजी महाराजांचं आहे असं आपण मानतो आणि प्रत्येक गड किल्ल्यावर गेलो पहिल्या शिवबाचंच आपण दर्शन घेतो. आणि या गडावर मला असं वाटतं आहे प्रत्येक किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा हा पुतळा असलाच पाहिजे, जेणेकरून प्रत्येक गिर्यारोहक आपले मस्तक टेकून गडाला पण पूजा करतील आणि पुढील जे आहे ते गड आपले प्रेरणा स्थान असेल, एवढं निश्चित सांगू शकतो. यापुढे माझे जे स्वप्न आहे पुढलं ते महाराष्ट्रातील शतक झालेले, आता 1.5 शतकाचे वाटचाल राहील, पण आता यानंतर जे माझे जेवढे किल्ले आहेत ते अगदी सोपे आहेत, कारण महाराष्ट्रातले जे अवघड किल्ले आहेत उदाहरणार्थ अलंग, मलंग, कुलंग, हरिहर, मोर्शीचा भैरवगड, रायगडचा रायगड किल्ला, अंजनेरी किल्ला, कलावंती दुर्ग यासारखे अवघड किल्ले मी सर केलेले आहेत. आता माझ्या दृष्टीने सर्व सोपे किल्ले आहेत आणि मी सोपे किल्लेच आता सर करून माझं 1.5 शतक पूर्ण करणार आहे, एवढीच माझी पुढले स्वप्न आहे. आज जो काय पुरस्कार मिळाला त्याचा सर्वात प्रथम म्हणजे रायगड किल्ला. रायगड किल्ल्यावर जवळजवळ 2 दिवस गड पूर्ण फिरून होतो तेव्हाच आपला रायगड किल्ला पूर्ण होतो आहे. तर मला आज मी शिवबाचं दीड दर्शन घेतलं होतं, आज तीच मी प्रतिमा माझ्यासमोर आहे आणि त्या क्षणाची मला खूप आठवण झाली आणि तो रायगड गेल्याचा जो आनंद होता तो मला या पुरस्कारातून मिळालेला आहे. महाराष्ट्रातील 100 किल्ले जे मी सर केले तर मला असं वाटलं नव्हतं कधी मला शिवाजी महाराजांचा एखादा पुरस्कार मिळेल आणि नुकतंच 100 गड मी पूर्ण केले. त्यानंतर राज्यस्तरीय यापूर्वी एक मला पुरस्कार मिळाला मागच्या 2 मार्चला आणि त्याच्यानंतर लगेच दुसरा पुरस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार भेटला, त्यामुळे मी खूप आनंदी आहे. आणि मला सांगायचं इच्छित आहे की महाराष्ट्रातले जे गिर्यारोहक आहेत, त्यांनी मला आजपर्यंत प्रत्येक गड किल्ल्यामध्ये सहकार्याची भूमिका केली, मदत केली. त्यांच्यासाठी पण हा पुरस्कार मी प्रदान करतो. आता त्यामध्ये मी ज्या संघटनांनी मला खूप मदत केली गड किल्ल्यासाठी, त्यांची मी नाव तुम्हाला सांगू इच्छितो. शिवऊर्जा प्रतिष्ठान संभाजीनगर ही खास अपंगासाठी गडकिल्ले सर करणारी एकमेव संस्था. त्यांच्या अंतर्गत मी जवळजवळ 45 किल्ले मी सर केले. त्यानंतर पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर नाशिक, त्याच्यानंतर सह्याद्री गिरी, साह्यगिरी याच्या अंतर्गत मी काही किल्ले सर केले. आणि सर्वात महत्त्व माझ्या अकोले तालुक्यातील सातवाहन ट्रेकर्स ग्रुपमुळं मी पण त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील जवळजवळ बरेच किल्ले सर केलेत. मी सर्वांचा, अकोले तालुक्याचा, नगर जिल्ह्याचा आणि पूर्ण महाराष्ट्राचा या पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो. सर्वांना जय शिवराय. तर प्रथम जो मला जो पुरस्कार भेटला आहे तर मी खूप खुश आहे, कारण <clears throat> जे शिवाजी माझा जो शिवाजी महाराज आहे आणि तोच पुरस्कार मला आवडता भेटला आहे. तर या पुरस्काराचं श्रेय मी सर्व पहिल्यांदा आई वडील, माझे जे दिव्यांग गिर्यारोहक आहेत आणि नातेवाईक आहेत त्यांना मी पहिल्यांदा हा प्रदान त्यांना करणार. इकडं. एक मिनिट.